Vision Builder and Developer Group, Siddhivinayak Heights मदतीनं आपल्या घराचं स्वप्न पूर्ण करा. आपल्यासाठी घेऊन येत आहोत नाना मास्टरमध्ये घर खरेदी करण्याची सुवर्ण संधी. आजच घर बुकिंग करा, निसर्गाच्या सानिध्यात, नवीन कर्जत रेल्वे स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर. दर्जेदार बांधकाम, उत्कृष्ट मांडणी, वास्तुशास्त्राप्रमाणे केलेली रचना, अत्याधुनिक सुविधा, CCTV कॅमेरे, 1 BHK, 2 BHK, 3 BHK उपलब्ध. अजूनही भरपूर काही. तर आजच बुक करा आणि घर भाड्यापासून मुक्त व्हा. संपर्क 8888006084, 8888513233. भारतीय जनता पार्टीच्या कर्जत नगर परिषदेतील नगरसेविका सौ विशाखा विजय जिनगरे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून भारतीय जनता पार्टीच्या कर्जत कार्यालयात आरोग्य तपासणी आणि नेत्र तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. तेरणा मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमानं घेण्यात आलेल्या सदर शिबिरात 100पेक्षा अधिक रुग्णांनी या सुविधेचा लाभ घेत आरोग्य तपासणी करून घेतली आणि नेत्र तपासणी केलेल्या व्यक्तींना माफक दरात चष्मे वाटप करण्यात आले. या प्रसंगी रायगड जिल्हा सरचिटणीस दीपकजी बेहरे, कर्जत तालुका अध्यक्ष राजेश भगत, कर्जत शहर अध्यक्ष विजय जिनघरे, रायगड जिल्हा चिटणीस रमेश मुंडे, किसान मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष सुनीलजी गोगटे, सूर्यकांत गुप्ता, सर्वेश गोगटे, कृष्णा जाधव, राजेंद्र जंगम यासह अनेक कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टी कर्जत शहर आणि तेरणा हॉस्पिटल आणि रिसर्च सेंटर यांच्या संयुक्त विद्यमाने आपण इथे आरोग्य चिकित्सा शिबिर आयोजित केलेलं आहे. यामध्ये विविध गोष्टींची तपासणी होणार आहे. ब्लड प्रेशर, शुगर, ECG, नेत्रचिकित्सा असे इथे चिकित्सा होईल. त्यामध्ये जे कोणी पेशंट आढळतील, समजा कोणाला काही त्या दुर्दैवाने एखादा आजार निघाला तर पिवळं रेशन कार्ड आणि केशरी रेशन कार्ड पर्यंत आपण त्यांना हॉस्पिटलमध्ये जाऊन मोफत इलाज करून देणार आहोत. आणि ह्या कामी आपल्याला कायमस्वरूपी तेरणा मेडिकल जे आपल्याकडे हा माझ्या अंदाजाने आठवा नववा कॅम्प आहे, असे आपल्याला कायम त्यांचं सहकार्य असतं आणि ह्यापुढेही असं सहकार्य राहील. सर्व डॉक्टर टीम आज आपले आपले सगळे सहकारी, आमच्या पक्षाचे दीपकजी बेहरे सरचिटणीस आहेत, रमेशजी मुंडे चिटणीस आहेत, शहराध्यक्ष विजयजी जिनगरे, सर्व पदाधिकारी, आता सर्वांचे नावं घेणार, युवा मोर्चाचे पदाधिकारी असतील, महिला मोर्चाचे असतील, सर्व उपस्थित आहेत. आणि आमची सगळी टीम कर्जतमधील जास्तीत जास्त गरजू लोकांना या प्रेरणाच्या माध्यमातून आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून चांगलं आरोग्य कसं देईल याकरता प्रयत्नशील राहील. आणि आम्ही या सर्व आता डॉक्टरांचं, आपले दीपकजी डॉक्टर साहेबांना पुष्पगुच्छ देऊन.